मित्रांनो, IPL 2025 स्पर्धेत 48 सामने पूर्ण झाले आहेत. या सामन्यांच्या शेवटी एका संघाचे 14, तीन संघांचे प्रत्येकी 12 गुण होत आहेत. तर इतर संघही उर्वरित सामन्यांचं गणित पाहता शर्यतीत आहेत. या आठवड्यात प्लेऑफचं चित्र काही प्रमाणात स्पष्ट होणार आहे. त्यामुळे संघांची धाकधूक वाढली आहे. प्रत्येक सामन्यानंतर गुणतालिकेत उलथापालथ होत आहे. दिल्ली आणि केकेआरच्या सामन्यात दिल्ली कॅपिटलचा पराभव झाल्याने केकेआर आणि मुंबईचा फायदा झाला आहे. तर पराभवामुळे दिल्ली आणि पंजाबला फटका बसला आहे. तर कोणते संघ प्लेऑफच्या शर्यतीत आहे, तसेच कुठल्या क्रमांकावर आहे, तेच आजच्या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर रजत पाटीदारच्या नेतृत्वाखालील RCB संघाने 10 पैकी 7 सामने जिंकले आहेत. तसेच गुणतालिकेत ते टॉपला आहे. दुसरीकडे दिल्लीचा पराभव मुंबईला फायद्याचा ठरला. यामुळे ते दुसऱ्या क्रमांकावर कायम आहे. हार्दिक पंड्याच्या नेतृत्वाखालील मुंबई इंडियन्स संघाने आतापर्यंत 10 सामने खेळले आहेत आणि त्यापैकी 6 सामने जिंकले आहेत. यानंतर शुभमन गिलच्या नेतृत्वाखाली गुजरात टायटन्स 9 पैकी 6 सामन्यांमध्ये विजय मिळवून पॉइंट टेबलमध्ये ते तिसऱ्या स्थानावर आहे. अक्षर पटेलच्या नेतृत्वाखालील दिल्ली कॅपिटल्स संघाने 10 सामने खेळले आणि त्यापैकी 6 सामने जिंकले आहेत. केकेआर विरुद्ध पराभव झाल्याने ते चौथ्या क्रमांकावरच आहे. त्यानंतर श्रेयस अय्यरच्या नेतृत्वाखालील पंजाब किंग्जने 9 पैकी 5 सामने जिंकले आहेत. तर एक सामना पावसामुळे रद्द झाल्याने त्यांना त्याचा एक गुण मिळाला. त्यामुळे 11 गुण झाले आहेत. ते पाचव्या क्रमांकावर आहे. यानंतर सहाव्या क्रमांकावर लखनौ आहे. ऋषभ पंतच्या सुपर जायंटने आतापर्यंत 5 विजय मिळवले आहे. यानंतर केकेआर, राजस्थान, हैदराबाद आणि चेन्नई सुपर किंग्स हे संघ प्ले ऑफमधून जवळपास बाहेर गेले आहेत. यामध्ये कोलकाता संघ अजूनही प्ले ऑफमध्ये पोहोचू शकतो, परंतु त्यांना अद्भुत कामगिरी करावी लागेल. त्यांना उर्वरित पाचही सामने जिंकणे अनिवार्य आहे. मित्रांनो, तुमच्या मते प्ले ऑफसाठी पात्र होणारे ते 4 संघ कोणते, ते कमेंट करून नक्कीच सांगा.